नमस्कार. आज आपण हरिपाठ म्हणणार आहोत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. आता श्री ज्ञानदेवाचे हरिपाठ आत्ता सुरू होत आहेत. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिभे बेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गम न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भर लागन दाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योग याग विधी न येणे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुज्जे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधू संगे संगती तरणोपाय. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली तैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त.
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती ते पतित अभक्त हरीसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्वागटी पूर्ण एक नांदे. संतांचे संगती मनोमार्ग गती आखळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा तो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधती साधन दै दैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाभली योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णुविण जप व्यर्थ ज्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वय वाटा रामकृष्णी पैठा कैसे निहोय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ना ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपै अगाध पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी. पारीच्या याचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निर निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विण न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ.
नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदान वरावरी हरी आला. सर्वांगटी राम देहांदेही एक, सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मली साधली, तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप, चिरंजीव कल्प कोटी वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगुडगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही. त्या नरा लादले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थाटन. मनोमाने गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णा वडी सर्व काळ. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सुगम हरिपाठ केला असे. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया कर्म, हरिविण नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार चाप. जप तप कर्म हरिविण धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमळ कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले.
काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धारती. रामकृष्ण नाम सर्वदोषा हरण जड जीवा तारण हरी एक. हरी नाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तिचारी घडी त्यांच्या. हरिविण जन्म तो नरकची पैजाणा यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. सात पाच तीन दशकांचा मेळा एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिणे नामे विणे व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमी येला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य पोडी. जाती वित्त गोत कुलशील मात भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदासी ते जीवजंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. एकतत्व नाम दृढधरी मना हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सदद जपा आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया आणि का पंथा जाशील जणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्री हरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार संवहा संसार वाया एरझार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रियास वडी लपू नको. तीर्थी व्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ.
अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्तमनी उल्हासे करुनी स्मरण जीवी. अंतकाळी जैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळसी मंदमती केवी तरे. गु श्री गुरुविन निवृत्ती वचन ते प्राम प्रेमळ तोषला तत्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिकुटी वेगळा सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नायनाची ज्योती या नावे रूपी ती तुम्ही जाणा. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा सुख येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. यावीण आणिक असता साधन वाहतसे आन विठ विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो येथे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हरिपाठ समाप्त. जय स्वामी समर्थ.